होते. त्याच्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी दिलीप मोहिते पाटलांच्यावर टीका केली. परंतु मला कळत नाही की दोन हजार एकोणीसला याच ठिकाणी दिलीपरावांच्या सभा झाली आणि त्यावेळेस खेड तालुक्यामध्ये प्रचंड वाढलेली गुंडगिरी फक्त दिलीप मोहितेच मोडून काढू शकतात, त्यांच्या ती धमक आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही त्यांना निवडून द्या, ते इथली गुंडगिरी व दहशत मोडून काढू काढतील आणि इथल्या दहशतीला मुकाबला करतील असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. हे दोन हजार एकोणीसला सांगितलं. मी आज आपल्याला सांगतो, आता पुन्हा पाच वर्षाकरता निवडून द्या, दिलीपराव दहशत गुंडगिरी मोडून काढतील, त्यामध्ये कुठलीही पण अडचण येणार नाही. या आमदारांच्या मध्ये ती धमक आहे. मी पण पोलिसांची मदत त्या ठिकाणी देईन. जे चुकीचं असेल ते चुकीचं, ते कुणी का असेल, सीपीला सांगेल, एसपीला सांगेल, जे कोणी P I P S I असतील त्यांना त्या ठिकाणी सांगेल. त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, त्याबद्दल आपण काळजी करू नका. अजूनही आरोग्याच्या बद्दल, अजूनही शिक्षणाच्या बद्दल.